तर नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. तर आज आहे हरितालिकेचा उपवास. सगळ्यांचा उपवास असेलच, आज सगळ्यांचा सगळ्या लेडीजचा उपवास असतो. तर सर्वात आधी माता पार्वती तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो, परमेश्वर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी देवो, शांती देवो, तुम्हाला जे पाहिजे ते सगळं मिळो. तर आज उपवासाला म्हणजे कुठं कुठं काहीही खात नाहीत. तुमच्या इकडे कसा उपवास असतो हे कमेंट करून नक्की सांगा. तर आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. आता काल ज्याचं वजन स्टक झालं आहे, ज्यांचं ज्यांचं वजन स्टक झालं आहे त्यांनी कालचा व्हिडिओ जाऊन बघा, कारण की ज्यांचं वजन स्टक झालं आहे त्यांनी तेवढं फॉलो करायचं आहे. असं काही मायनर चेंजेस आहेत, असं काही एवढं वेगळं नाही आहे. तर आज आपण अशा पाच महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहे की ज्या आपण त्याच्यामध्ये चुका करतो, पाच चुका करतो आपण ज्या, की ज्याच्यामुळं आपलं वजन कमी होत नाही. तर अजिबातसुद्धा वेळ न घेता, कारण आज सगळ्यांना पूजा वगैरे सगळं करायचं आहे, टिफिन बिपिन सगळं दिलेलं आहे, माझं सुद्धा सगळं झालेलं आहे. खूप उशीर लागला आहे मला बसायला सगळं आवरून. तर पाच चुका कोणत्या तर लक्षात घ्या. पहिली चूक पहिली चूक म्हणजे डाएट. फक्त डाएट करणे ही सर्वात मोठी चूक आहे, कारण ऐंशी टक्के डाएट जर करत असाल तुम्ही तर वीस टक्के तरी शरीर ॲक्टिव्ह ठेवलं पाहिजे. म्हणजे कसं होतं माहिती आहे का, फक्त मी खाण्याचंच व्यवस्थित सगळं पाळते पण शरीर माझं कसलंच चालू नाही आहे तर त्याचा काय उपयोग नाही आहे. तुम्ही एखादी गाडी घेतली आणि त्याच्यामध्ये पेट्रोलच भरत राहिला आणि ती गाडी चालवलीच नाही तर काही दिवसांनी त्याचे पार्ट खराब होणार आणि काही त्याचा उपयोगच नाही ना. कंटिन्यू सर्व्हिसिंगवाले सुद्धा आपलं ह्याच्या सेंटर कारवाले सुद्धा सांगतात आपल्याला की सर्व्हिसिंग करून घ्या किंवा त्याला एवढे एवढे किलोमीटर चालवा. कारण प्रत्येक गोष्टीचं जसं ॲक्टिव्ह राहणं, जसं एखादं आपलं झाड वाढलं नाही तरी आपण म्हणतो की का वाढलं नाही बाबा, का वाढलं नाही, खत पाणी तर द्यायचं चुकलं नाही ना. तसं खत पाणी तर घेतोय आपण पोटात सगळं, मग त्याचा उपयोग शरीर ॲक्टिव्ह तर ठेवलंच पाहिजे ना. त्यामुळं होता होईना थोडंफार तरी स्वतःसाठी चोवीस तासातला एक तास तरी काढा. एक तास तुम्ही जर स्वतःला देऊ शकत नसाल तर मग आपला आयुष्यात येऊन उपयोगच काय, आपण स्वतःसाठी एक तास देऊ शकत नाही. एवढं चोवीस तास आपण झगडतोय म्हणजे आजच्या दगदगीच्या काळात, त्याच्यासाठी आपण स्वतःसाठी एक तास काढा. कंप्लीट एक तास मिळत नसेल तर थोडा थोडा वेळ काढा, पण नक्की व्यायाम चाला, काय करायचं आहे ते करा, पण शरीर ॲक्टिव्ह ठेवा. दुसरी सर्वात मोठी चूक म्हणजे एखाद्याला सवय कशी असते माहिती आहे का, हे करायचं आपलं, एखाद्याला नाही सगळ्यांना सवय असते, मी पण त्याच्यात आले. बाहेर गेलं की फास्ट फूड खायचं. आता फास्ट फूड मध्ये काय येतं बरं का, हे मैद्याचे जे पदार्थ असतात ना आपले, पिझ्झा, बर्गर किंवा हे बघा मी काय म्हणलेलं, अडीनडीला चालतं पण सारखं सारखं नाही चालत. आठवड्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा वगैरे ठीक आहे. पण हे जर होत असेल स्कूल बस आली त्या दिवशी जातानाचा आवाज होता, आज येतानाचा. तर एका दिवशी चालतं आठवड्यातून, पण सारखं सारखंच जर तुम्ही दोन दिवसाला तीन दिवसाला जर बाहेरचं आणून बेकरीचे प्रोडक्ट खात असाल तर त्याचा काही उपयोग नाही आहे. तुम्हाला जर पिझ्झा खाण्याची इच्छा होती तर गव्हाच्या पिठाचा पिझ्झा करून बघा, चांगला होतो, किंवा शिळ्या चपातीचा करून खा. शिळी चपातीसुद्धा आरोग्याला खूप चांगली असते. तर म्हणजे थोड्या थोड्या गोष्टीमध्ये जर कंट्रोल केला, ज्याला एकदम स्ट्रिक्ट करायचंच आहे ना त्यांच्यासाठी मी सांगते, आपलं सगळं घरचं बघून तर आपल्याला करायचंच आहे. तिसरी चूक तिसरी चूक म्हणजे झोप. आता तुम्हीच मला कमेंट करून सांगा की मी आतापर्यंत खूप वेळा सांगितलंय मी किती वेळा झोप झोपते. दुसऱ्या शिकवी ब्रह्मज्ञान, पण मी तुम्हाला चांगलंच सांगते, काय वाईट सांगत नाहीये. की किमान आत्ता, कारण दगदगीचा काळ आहे, सकाळी उठा ऑफिसला जा, किंवा सकाळी उठा आपल्या नवऱ्यासाठी उठा, टिफिन करा त्याच्या ऑफिससाठी किंवा आपल्या ऑफिससाठी, किंवा संध्याकाळी एखाद्याचे मिस्टर लेट असतील तेव्हा झोपायला लेट होतो. आणि आपल्या भारतातल्या स्त्रिया म्हणजे त्यांना मानलंच पाहिजे की बाहेरचं कल्चर नाही आहे आपल्याकडं, की म्हणजे असं नाही की खाल्लंय आणि झोपली आहे बाबा नवऱ्याची वाट बघत बसणार वगैरे, म्हणजे वेळ होतो, जेवढा नवऱ्याला वेळ तेवढा तिला, त्यामुळे तिच्या पण झोपेवर परिणाम होतो स्त्रीच्या. किंवा पुरुषांचं सुद्धा तसंच आहे, दिवसभर काम करतात त्यांना सुद्धा थोडंसं मग टाइमपास म्हणून मोबाईल वगैरे बघत बसतात आणि झोपायला लेट होतो. तर किमान सहा ते सात तास तरी तुम्ही झोप घ्यायची आहे व्यवस्थित. तुमची झोप जरी व्यवस्थित झाली ना तरी तुम्हाला स्ट्रेस, एन्झायटी येणार नाही किंवा अपचन वगैरे होणार नाही आहे, सगळा शारीरिक त्रास तुमचा जाईल. आता चौथी चूक चौथी चूक आहे म्हणजे पाणी. पाणी भरपूर जणांचा प्रॉब्लेम असतो की पाणी पित नाहीत. पाणी अडीच ते तीन साडेतीन लिटर तुम्ही पाणी पिलं पाहिजे दिवसभरात. आणि जेवताना पाणी प्यायच्या चुका होतात. तुम्ही जेवणाच्या आधी पंधरा वीस मिनिट एखादा ग्लास पाणी प्या. जेवताना जर वाटलं की आता सुकी भाजी भाकरी आहे की घास अडकतोय तर थोडंसं पाणी प्या, पण असं जेवायचं कमी गटागटा ग्लास ग्लास पाणी प्यायचं त्याचा काय उपयोग नाही, त्याचा तुमचा पचन क्षमतेवर परिणाम होतो. जेवताना लागलं तरच थोडंफार पाणी प्या, नाहीतर जेवल्यानंतर सुद्धा लगेच पाणी प्यायचं नाही, अर्ध्या तासाने तुम्ही पाणी पिऊ शकता. म्हणजे फक्त एवढ्या थोड्या थोड्या बेसिक गोष्टी पाळल्या ना भरपूर. खूप जणांना, मला स्वतःला सवय होती की एक घास खायची ग्लासभर पाणी प्यायची, एक घास खायची ग्लासभर पाणी प्यायची. ही सवय मी कधी म्हणजे मला लागलेली माहिती आहे का, हॉस्टेलला असायचं मिळमिळ जेवण, मी साताऱ्याची, मला तिखट जेवायला लागतं आणि मला सवय लागली कमी तिखटाची. जेव्हा मी घरी जायचे ना, ते आईनं काही जरी केलेलं असलं ना, ती इतकं मला तिखट लागायचं ना, ती कितीही कमी तिखट वापर, मला तिखटच लागायचं. मग मी एक घास खा पाणी पी, एक घास खा पाणी पी. आता ती सवय माझी पुढे कंटिन्यू झाली. होतं, एक सवय लागली ना आपल्याला थोडे दिवस की ती ॲटोमॅटिक सवय आपल्याला लागून जाते. तर पाचवी गोष्ट, चौथी गोष्ट आहे की पाणी. <clears throat> आता पाचवी गोष्ट, माझं वजन झालेलं आहे चार किलो कमी. आता चला आता चला हॉटेलला जाऊन जेवूया, आता चला आता मनासारखं खाऊया. मनासारखं तर आपण खातोच आहे, कुठं काय खात नाही. आता चला आता पटापटा गपागप खाऊन घे किंवा सगळं रुटीन तोडायचं, पटापट पटा खायचं. म्हणजे मी काय सांगितले, चावून चावून खायचं आहे, शांतीत खायचं आहे, कोणताही विचार मनात आणायचा नाही आहे, शांत एकाग्र चित्तेने खायचं आहे. सगळं मेंदूचं जे लक्ष आहे ना ते तुमच्या खाण्यावर पाहिजे आणि घास चावण्यावर पाहिजे. इतर कोणत्याही मोबाईलसुद्धा बघू नका तुम्ही जेवताना, टी व्ही बघू नका. शांत चित्ताने अर्धा तास तुम्ही जेवा, कोणताही विचार मनात न आणता. फक्त ही भाजी आहे, ही चपाती आहे, मेंदूनं फक्त तेवढंच मेंदूला कळायला पाहिजे की ही घास उचलतीये, खातीये, चावतीये, पोटात जातोय, घास उचलतीये, चावतीये, पोटात जातोय, एवढंच मेंदूला कळायला पाहिजे. तर ह्या पाच चुक्या होत्या. म्हणजे पहिली म्हणजे आहे आपलं डाएट आणि व्यायाम एटी ट्वेंटी झाला पाहिजे. दुसरी म्हणजे पुरेशी झोप घेतली पाहिजे. तिसरं म्हणजे भरपूर सारं पाणी पिलं पाहिजे. चौथं म्हणजे बाहेरचे पदार्थ टाळायचेत. आणि पाचवं आहे की सातत्य ठेवायचं आहे कोणत्याही गोष्टीमध्ये. सातत्य जर ठेवला, शरीराला जर तशी सवय लागली व्यवस्थितच प्रोटीन फायबर घेण्याची, तर शरीरसुद्धा तुम्हाला तसंच साथ देईल. तर अशा ह्या मला पाच गोष्टी आज सांगायच्या होत्या. तर खूप छान तुम्ही रिस्पॉन्स देत आहात, त्यासाठी तुम्हाला मनापासून मला धन्यवाद, thank you बोलायचं आहे. तुम्ही खूप छान कमेंट करत आहात. एकसुद्धा निगेटिव्ह कमेंट म्हणजे मला अशी वाटली नाही की निगेटिव्ह कमेंट आलेली आहे. तुम्ही असं म्हणताय की तू खूप छान बोलतेस, म्हणजे मला माझ्यावर एवढं हे, कारण माझी भाषा साधी आहे बघा, पण साधेपणा पण लोकांना भावतो, त्यामुळं सगळं तुम्ही फॉलो करा. आणि व्हिडिओ बघितला असेल पूर्ण तर कमेंट करा की मी सुद्धा आहे याच्यामध्ये वजन कमी करण्यामध्ये. आणि आजचा उपवास चांगला करा, देवाबरोबर चांगलं बोला, चांगली कर्म करा, देव ॲटोमॅटिक सगळी फळं देतो. तर thank you, bye bye.